श्री क्षेत्र गहिनीनाथ गड येथील संत वामनभाऊ महाराज यांचा पालखी दिंडी सोहळा पंढरपूरकडे मार्गस्थ होत आहे. आज तिसऱ्या दिवशी जमादारवाडी येथे दुपारी या दिंडीचे पहिले रिंगण पार पडले. गहिनीनाथ गडाचे मठाधिपती महंत विठ्ठल महाराज शास्त्री यांच्या मार्गदर्शनाखाली दोन अश्व, टाळकरी, वारकरी यांनी मोठ्या उत्साहाने पहिले रिंगण पार पाडले. हा रिंगण सोहळा याची डोही याची देही पाहण्यासाठी परिसरातील हजारो भाविक भक्तांनी मोठी गर्दी केली होती. वारकऱ्यांचा उत्साह पाहून रिंगण सोहळा पाहण्यासाठी आलेल्या भाविक भक्तांनी फुगडी खेळण्याचा मोह आवरता आला नाही. हळूहळू ही दिंडी पुढे मार्गस्थ होत आहे.